एकवीस जून दोन हजार बावीस आणि दोन जुलै दोन हजार तेवीस या दोन्ही दिवसांना शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress किंबहुना महाराष्ट्राच्या इतिहासात मोठं स्थान आहे. या तारखा ना तुम्ही विसराल ना आम्ही, ना शिवसेना विसरेल ना राष्ट्रवादी, ना मातोश्रीचे शिवसैनिक ना बारामतीचे कार्यकर्ते. उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar तर कधीच नाही. काय घडलं होतं त्या दिवशी आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाने कोणते वळण घेतले हे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन महाविकास आघाडीतील नगरविकास मंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ संभाजी शिंदे त्यांच्या काही सहकारी आमदारांसोबत गुजरातच्या सुरत शहराकडे निघाले. त्या दिवशी महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला होता. या निवडणुकीत राज्यात विरोधी बाकावर असणाऱ्या भाजपनं अपेक्षेपेक्षा जास्त जागा जिंकत मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला होता. या निकालामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर अंतर्गत नाराजी उघड झाली होती. पण उद्धव ठाकरेंवर नाराजी अशी बातमी येण्याच्या काही वेळातच एकनाथ शिंदे त्यांच्या काही सहकारी आमदारांसोबत सुरत शहरात पोहोचले होते. सुरत शहरात पोहोचताच एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंविरोधात बंड पुकारलं. विद्यमान सरकार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे सरकार नाही असे म्हणत त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाकरेंकडे राष्ट्रवादी व Congress ची साथ सोडण्याची विनंती केली. पण ही विनंती उद्धव ठाकरेंनी फेटाळून लावली. पुढे शिंदे व बंडखोर आमदार थेट आसामच्या गुवाहाटीत पोहोचले. गुवाहाटीत पोहोचताच आम्हीच खरे शिवसैनिक आहोत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांसाठी उभे आहोत अशी घोषणा करत ते तत्कालीन शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या विरोधात उभे राहिले. पुढे बहुमत गमावल्यानं तीस जून दोन हजार बावीसला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि सुरू झाला बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा एक नवा अंक. पुढे शिवसेना बंडखोर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. याच सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शिवसेनेच्या बंडखोरीच्या या सर्व घटनांना भाजप आणि देवेंद्र फडणवीसांनी छुपा पाठिंबा दिला. पुढे साधारण वर्षभर शिंदे फडणवीस सरकारने महाराष्ट्राचा कारभार पाहिला. पुढे दोन जुलै दोन हजार तेवीसच्या सकाळी महाराष्ट्रात आणखी एक भूकंप झाला. पण यावेळी या भूकंपाचा हादरा थेट सिल्वर ओकला बसला होता. अजित पवार त्यांच्या काही आमदारांसोबत शिंदे फडणवीस यांच्या सरकारमध्ये सामील होणार होते. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या सत्तानाट्याला शरद पवारांचा छुपा पाठिंबा असल्याच्या बातम्या आल्या. पण दुसऱ्या दिवशी शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत अजित पवार व त्यांच्या बंडखोर सहकाऱ्यांना आपला पाठिंबा नसल्याचे जाहीर केले आणि अजित पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी शरद पवारांची साथ सोडल्याचं स्पष्ट झालं. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे इत्यादी दिग्गज नेत्यांनी पवारांची साथ सोडली होती. पुढे मीच राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष असल्याची घोषणा करत अजित पवारांनी काका शरद पवारांना थेट पक्षाच्या अध्यक्षपदावरून हटवलं आणि पुढे सुरू झाली दोघांच्या अस्तित्वाची लढाई. पुढे निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष व चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं व राष्ट्रवादीचे पक्ष व चिन्ह अजित पवारांनी दिले.
आणि प्रश्न उभा राहिला, शिवसेना व राष्ट्रवादी खऱ्या अर्थाने कोणाची? ठाकरे विरुद्ध शिंदे आणि काका विरुद्ध पुतण्या यांची पहिली कसोटी लागली दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या भाजप सरकारनं दहा वर्षाचा बहुमताचा यशस्वी कार्यकाळ पूर्ण केला होता आणि अब की बार चारशे पार म्हणत भाजपनं सलग तिसऱ्या निवडणुकीत स्वबळावर सरकार आणण्याचं उद्दिष्ट ठेवलं. महाराष्ट्रात भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या युतीने एकत्र लोकसभा निवडणूक लढवली. महाराष्ट्रात भाजपने अठ्ठावीस लोकसभेच्या जागा लढवल्या, तर अस्तित्वाची लढाई लढणाऱ्या एकनाथ शिंदेंनी पंधरा आणि अजित पवारांनी फक्त चार लोकसभेच्या जागा लढवल्या. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेने एकवीस लोकसभेच्या जागा लढवल्या, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळाल्या. लोकसभेचा निकाल लागला आणि भाजपसहित संपूर्ण युतीला जबरदस्त धक्का बसला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस पैकी तब्बल तीस जागा जिंकल्या होत्या आणि महायुतीला राज्यात फक्त सतरा जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नऊ लोकसभा जिंकल्या, तर शरद पवारांचे दहा पैकी आठ खासदार निवडून आले होते, तर Congress चे अनपेक्षित तेरा खासदार निवडून आले होते. तर ज्या भाजपने देशात सलग तिसऱ्यांदा स्वबळावर सरकार आणण्याचे उद्दिष्ट ठेवले होते त्या भाजपला देशात फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्या होत्या आणि भाजपनं बहुमत गमावलं होतं. महाराष्ट्रातही भाजपला जबरदस्त फटका बसला. मागच्या सलग दोन लोकसभेत ज्या भाजपला तेवीस जागा मिळाल्या होत्या त्याच भाजपला फक्त नऊ जागा मिळाल्या, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सात जागा मिळाल्या. या निवडणुकीत सर्वाधिक धक्का बसला तो अजित पवारांना. अजित पवारांचा फक्त एकच खासदार निवडून आला. उद्धव ठाकरे व शरद पवारांची साथ सोडणं शिंदे व अजित पवारांना महागात पडलं होतं. एवढं महागात की येणाऱ्या विधानसभेत शिंदे व अजित पवारांचा सुपडा साफ होतो की काय अशा चर्चाच राज्यात रंगली होती. पण येणाऱ्या विधानसभेपर्यंत भाजप, शिंदे व अजित पवारांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. लाडक्या बहिणीसारख्या योजना काढून त्यांनी मतदारांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केला. पुढे नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि ठाकरे व मोठे पवार प्रचंड आत्मविश्वासाने सामोरे गेले. या निवडणुकीत Congress ने शंभर, ठाकरेंनी पंच्याण्णव तर पवारांनी पंच्याऐंशी जागा लढवल्या. तर महायुतीत भाजपने सर्वाधिक दीडशे, शिंदेनी ऐंशी तर अजित पवारांनी साठ जागा लढवल्या. विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता येईल अशा प्रकारचे एक्झिट पोल राज्यात येत होते आणि शिंदे आणि अजित पवारांचे अस्तित्व या निवडणुकीत संपून जाईल अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली होती. पण जेव्हा विधानसभेचा निकाल लागला तेव्हा महायुतीऐवजी महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला होता. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा महायुतीने जिंकल्या होत्या. भाजपने दीडशे पैकी एकशे बत्तीस जागा जिंकत पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष असल्याचे सिद्ध केले. शिंदेंनी सत्तावीस जागा जिंकल्या तर अजित पवारांनी अनपेक्षित एक्केचाळीस जागा जिंकल्या. तर ज्या ठाकरे पवारांनी महाराष्ट्रात सत्ता स्थापनेचा दावा केला होता त्या ठाकरे पवारांना जबरदस्त धक्का बसला होता. ठाकरेंच्या वीस जागा तर पवारांच्या फक्त दहा जागा निवडून आल्या होत्या. तर Congress चे सोळा आमदार निवडून आले होते. ज्या राज ठाकरेंनी विधानसभेत मोठ्या विजयाची अपेक्षा केली होती त्या राज ठाकरेंचे शून्य आमदार निवडून आले होते. Sharad Pawar विरुद्ध Devendra Fadanvis यांच्या या सामन्यात यावेळी देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना मोठी धोबीपछाड दिली होती. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यापासून फडणवीस विरुद्ध पवार हा सामना राज्यात सुरू आहे. यात दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत फडणवीसांनी पवारांवर मात केली.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत पवारांचे फक्त चारच खासदार निवडून आले होते. पण पुढे झालेल्या विधानसभेत पवारांनी छप्पन्न जागा जिंकत फडणवीसांवर मात केली. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. भाजपला सर्वाधिक एकशे पाच जागा मिळाल्या व शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या होत्या. पण बहुमताचे सरकार आणण्याचे फडणवीसांचे स्वप्न शरद पवारांनी धुळीस मिळवले. पुढे उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची मागणी केली. मात्र भाजपनं फडणवीसांनाच मुख्यमंत्री करण्याची भूमिका घेतली आणि पंचवीस वर्षाची युती तुटली. पवारांनी शिवसेना व Congress ला सोबत घेत महाविकास आघाडीची स्थापना केली आणि फडणवीसांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न धुळीस मिळवले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. पुढे देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना व राष्ट्रवादी फोडत ठाकरे व पवारांना सगळ्यात मोठा धक्का दिला. पण लोकसभेत पवारांनी पुन्हा भाजप व फडणवीसांना धोबी पछाड दिली. फडणवीसांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेत अक्षरशः सुपडा साफ केला. या लँडस्लाईड विजयानंतर भाजपने मुख्यमंत्री पदावर दावा केला. मुख्यमंत्री Devendra Fadanvis पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. तर एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागले आणि नेहमीप्रमाणे अजित पवार झाले राज्याचे उपमुख्यमंत्री. पण खरा संघर्ष इथूनच पुढे सुरू झाला. ठाकरे, पवार व Congress ने विधानसभेत मतचोरीचा आरोप केला. निकालानंतर सोलापूरमध्ये मतचोरीवरून आंदोलनं झाली. फक्त सेहेचाळीस आमदार असताना महाविकास आघाडी सरकार विरुद्ध आक्रमक झाली. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला. तसेच अलीकडे डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अडचणीत आले आहेत. मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, संजय शिरसाट यांच्यासारखे मंत्री अडचणीत सापडले. तसेच आता उद्धव व राज ठाकरे हे दोघेही बंधू एकत्र येत आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांनी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाविरुद्ध मोर्चाही काढला होता. यात शरद पवारांसहित अनेक मोठे नेते सहभागी झाले होते. तसेच महायुतीतही अनेक कारणावरून मतभेद निर्माण होताना दिसत आहे. काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीत सर्वच पक्षांनी स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली आहे. महायुती मुंबई महापालिकेत एकत्र लढणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केले आहे. भाजपनं यावेळेस मुंबईवर कोणत्याही परिस्थितीत महापौर बसवण्याचे ध्येय ठेवले आहे. तर उर्वरित राज्यात स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र निवडणुका लढतील हे जवळपास आता निश्चित झालं आहे. पण Congress ने मात्र राज ठाकरेंसोबत जाण्यास स्पष्ट नकार दिला आहे. Congress नेते स्वबळावर लढण्यास जास्त उत्सुक असल्याचं दिसत आहे. तर Sharad Pawar यांनी दोन्ही ठाकरे बंधूंसोबत जाण्यास आपली सहमती दर्शवली आहे. पवारांनी भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत आघाडी करणार असल्याचं जाहीर केलं आहे. उद्धव ठाकरे व Sharad Pawar पक्षफुटीनंतर देवेंद्र फडणवीसांवर आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. तसेच आता फडणवीसांनी मुंबई महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचं आव्हान देत ठाकरेंच्या थेट वर्मावर बोट ठेवलं आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सहकार क्षेत्रातील अनेक नेते मंडळींना फोडत फडणवीसांनी पवारांच्या राजकारणाला शेवटचा शह देण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसापूर्वीच वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटला नोटीस पाठवण्यात आली होती. फडणवीसांनी पवारांचे अनेक मोठे मोठे नेते फोडत त्यांचे राजकारण संपवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला आहे. आता येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक दोन्ही ठाकरेंसाठी आणि शरद पवारांसाठी अस्तित्व टिकवण्यासाठी खूपच महत्त्वाची ठरणार आहे. या निवडणुकीत जर ठाकरे पवार स्वतःचे अस्तित्व टिकवण्यास असमर्थ राहिले तर त्यांचं राजकारणातील भविष्य अधांतरी राहील. आधीच पक्षात घडलेली ऐतिहासिक बंडखोरी, नंतर विधानसभेत झालेला दारुण पराभव या गोष्टींमुळे ठाकरे व पवार सध्या अडचणीत सापडले आहेत. तसेच पक्षातील उरलेले महत्त्वाचे नेतेही सत्ताधाऱ्यांसोबत जुळवून घेत आहेत. त्यामुळे आपले उरले सुरलेले राजकारण टिकवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना तसेच नेत्यांना सांभाळण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगलं प्रदर्शन करणं ठाकरे आणि पवारांसाठी अनिवार्य झालं आहे. ठाकरे बंधू आणि Sharad Pawar या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात टिकतील की संपतील? फडणवीस विरुद्ध ठाकरे आणि पवार या लढाईत कोण जिंकेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला फॉलो करा.